हे बघा, दोन ब्लॉगमध्ये तुम्हाला इंडिया गेट दाखवलेला आहे. हे बघा इथे कावळा. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पहाटे पहाटे नाही का, आता आम्ही चार वाजता उठलो, सर्वजण तयारी केली आणि आता साडेपाच वाजता आता दिल्लीमध्ये फिरायला निघालेलो आहोत. थोडासा वेळ आहे आमच्याकडे साडेआठ वाजेपर्यंत. तोपर्यंत जे झोप घेण्यापेक्षा दिल्ली जरा दिल्लीचे काही जे प्लेसेस आहेत ते आपण एक्सप्लोअर केलेच पाहिजे, नाही ते एवढ्या लांब येऊन काय फायदा आपल्याला, नाही का. तर आता आपण इंडिया गेट आणि वॉर मेमोरियल बघायला चाललेलो आहोत. सकाळी सकाळी जरा गर्दी कमी असते, त्यामुळे मस्त फोटोज वगैरे पण काढता येतील आणि जरा चांगल्या पद्धतीने शूट पण आपल्याला करता येईल, या हिशोबाने आम्ही निघालेलो आहोत. आमचे दोन कार्यकर्ते समोर आहेत, त्यांच्याकडे बाकीचं बुकिंग वगैरेचं सगळं मी आता सोपवलेलं आहे. कृष्णा आता नेहमीप्रमाणे आता ॲटोचं बुकिंग वगैरे करणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी नाही का, या साईडला असं खूप मस्त असे प्रशस्त रोड्स आहेत दिल्लीमध्ये. तरी पण ट्रॅफिक जाम होतं संध्याकाळला वगैरे, कारण खूप लोक दिल्लीमध्ये येऊन राहिलेले आहेत कामानिमित्त आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी नाही का. आणि असे खूप सारे फ्लायओव्हर्स दिल्लीमध्ये आहेत. तर आता आपण इंडिया गेटकडे आता निघतोय. ॲटोचं बुकिंग या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि आपण जिथे थांबलेलो आहोत तुम्हाला ती प्लेस दाखवतो मी. मी ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत मित्रांनो, ते आहे भारतीय लोक प्रशासन संस्थान आहे, Indian Institute of Public Administration. या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. ही भारताची सर्वोच्च प्रशासकीय प्रशिक्षण देणारी संस्था आहे. या ठिकाणी आम्ही सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आलेलो आहोत. हाच आहे का? हा आला रे देवा. बस हो, अंदर बैठो आप. आला बाबा एकदाचा. तर मित्रांनो काय झालं, ॲटोवाल्याने का आम्हाला भलत्याच ठिकाणी आणून ते सोडून दिलं आहे. त्यामुळे एक्झॅक्ट डायरेक्ट एंट्री जी इंडिया गेटला होती ती एंट्री आम्हाला काही भेटली नाही. त्यामुळे आम्हाला थोडासा रोड क्रॉस करून आता ही अंडरपास एंट्री जी आहे इंडिया गेटमध्ये जाण्याची.
हे बघा, ही अंडरपास एंट्री आहे इथून, म्हणजे मेन जो रोड आहे त्या रोडच्या खालून ह्यांनी एंट्री तयार केलेली आहे. आणि तुम्ही जर दिव दिवसा जर आलात तर इथे खूप गर्दी असते. आता आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला काही एवढी काही जास्त गर्दी इथे या ठिकाणी लागलेली नाही आहे. पण म्हणजे फोटो वगैरे मस्त काढायला आपल्याला चान्स मिळणार आहे आता. हे बघा, तर आपण नाही का मित्रांनो, त्या जे बॅरिकेड्स दिसत आहे ना पोलिसाची गाडी, ते आपण तिथं होतो. तिथून का डायरेक्ट एंट्री नव्हती आपल्याला इकडे यायला, म्हणून ते अंडरपासमधून खालून आपण आता इकडे आलेलो आहोत. आणि हा बघा इंडिया गेट. याच्या आधीच्या भरपूर ब्लॉग्स, म्हणजे याच्या आधीच्या एक का दोन ब्लॉगमध्ये तुम्हाला इंडिया गेट दाखवलेला आहे. इथे असे मोबाईलमध्ये फोटो काढून द्यायला पण लोक आहेत नाही का. हे बघा इंडिया गेट. सकाळी सकाळी
गेट हो, फोटो काढायला मस्त
खाली खाली रोड आहे मस्त एक नंबर.
हा
नदी वाटत नाही का पावपावर आधी इथं.
एक नंबर फोटो निघता आता, पूर्ण खाली आहे.
हो, फोटो काढून घ्या रपा रप.
पण म्हणजे थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळे जरा बरं वाटायले.
जेव्हा आलो होतो तेव्हा किती एक्साइटमेंट होती.
हा
इंडिया गेट, इंडिया गेटला पोहोचलो आपण.
आता एक्साइटमेंट नाही आहे,
आता एक्साइटमेंट नाही राहिली
बघून झाला ना आता तीन चार वेळा. पण
आम्हाला आता. झालं ना.
याच लागते वेळ. नाही, जवळ फोटो.
तर मित्रांनो, या ठिकाणी नाही का आता आपण इंडिया गेट बऱ्यापैकी एक्सप्लोअर केलेला आहे. या ठिकाणी भरपूर जे इथले जे रहिवासी आहेत ते या ठिकाणी वॉक करायला सुद्धा येतात. हा पॅसेज खूप सुंदर असा पॅसेज आहे इंडिया गेटचा आणि गार्डन पण खूप सुंदर आहे. आणि सकाळी सकाळी नाही का म्हणजे निवांत असल्यामुळे फोटो वगैरे खूप सुंदर निघतात. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आमचे दोन कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी फोटो काढतायत. इथे समोर जे दिसतात आपल्याला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची प्रतिमा आहे समोर जी आहे ती. आणि इंडिया गेट आणि म्हणजे त्या साईडला जर बघितलं तुम्ही तर राष्ट्रपती भवन, इंडिया गेट, नेताजी सुभाषचंद्रांची जी प्रतिमा आहे आणि इथे समोर वॉर मेमोरियल जे आहे ते सर्व एका रेषेत आहे मित्रांनो. तर ही सुद्धा प्रतिमा खूप सुंदर आहे आणि गार्डन खूप असं म्हणजे हिरवगार आहे. असं बघितल्यानंतर असं आपल्याला प्रसन्नता वाटल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी. तर आता आपण नाही का नॅशनल वॉर मेमोरियलला आपण निघालेलो आहोत. इंडिया गेटच्या जस्ट म्हणजे बाजूलाच आहे वॉर मेमोरियल आणि आपण आता इथे निघालो आहोत. इथून आपल्याला एंट्री आहे या इथे. तर मित्रांनो काय झालं की आम्ही वॉर मेमोरियलमध्ये जाण्याचा आमचा मानस होता, परंतु जसं आम्ही जवळ गेलो जिथे एंट्री वॉर मेमोरियलमध्ये जाण्याची आहे तिथल्या भाऊसाहेबनी आपल्याला सांगितले की व्हिडिओ बंद करा. मग आपण व्हिडिओ बंद केला आणि मग त्यांनी सांगितले की नऊ वाजता एंट्री आहे, नऊच्या आधी तुम्हाला एंट्री भेटणार नाही. त्यामुळे आपला झाला आहे पोपट, कारण तेवढ्या वेळेपर्यंत आपण थांबू शकत नाही, कारण आपला क्लासेस आहेत तिथे.
इथे सरळ जवळ पण आलो ना असा एक घुमट आलो
आपल्याला पहिलं काम आपलं ते आहे आणि हे सेकंडरी म्हणजे नंतरचं काम येतं आपलं, म्हणजे हे जे वैयक्तिक कामं जे आहेत.
इकडे इकडे सोडा. इकडे जाताना ना सुंदर रस्ता इकडे सर्कल मध्ये बोललो तुम्हाला.
तर आता इथून आम्ही इंडिया गेटच बघितलेलं आहे, वॉर मेमोरियल काय आपलं बघणं झालं नाही.
भले या साईडला यायचं या साईडला
आता आम्ही परतीच्या मार्गावरती लागलेलो आहोत. हे बघा, हे वॉर मेमोरियलचं हे गार्डन आहे या साईडला आणि या साईडला ते इंडिया गेटचं आहे.
बघतोय नंबर काढून ठेवले.
आणि समोर इंडिया गेट तुम्हाला दिसतोय, सुभाषचंद्र बोस यांची प्रतिमा सुद्धा आपल्याला दिसते. आणि खूप सारे लोक जे आहेत ते एक तर सकाळी सकाळी इंडिया गेट बघायला येतात किंवा वॉक करायला येतात. आणि गरम आता खूप जास्त व्हायला लागलं आहे, तर घामाच्या धारा अशा निघत आहेत सगळ्या. आणि आता पटकन म्हणजे I I P एला जायचं आहे आणि दिवसभराचा जो शेड्यूल आहे ट्रेनिंगचं ते आता गेल्यानंतर बघायचं आहे, आवरावरी सगळी करायची आहे. तर आता आम्ही तिकडे निघतोय. मग म्हणजे आणि सकाळ सकाळचा वेळ असल्यामुळे जरा शांतता आहे. पक्ष्यांचे आवाज तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळतील. आणि कावळ्यांचं प्रमाण खूप जास्त आहे दिल्लीमध्ये. कावळे आपल्या गावाकडे वगैरे तुम्हाला बघायला भेटणार नाहीत, शोधून पण आपल्याला सापडल्या जात नाहीत. पण इकडे तुम्ही मुंबईला जरी गेलात तरी मुंबईला सुद्धा खूप सारे कावळे तुम्हाला बघायला मिळतील. आणि या ठिकाणी सुद्धा दिल्लीमध्ये सुद्धा भरपूर असे कावळे आपल्याला बघायला मिळतात. आणि दिल्लीमध्ये एक विशेष आहे की बऱ्याच ठिकाणी जे आता हा म्हणजे पूर्ण सेक्रेटरीट एरिया असल्यासारखा आहे. नवी दिल्ली जी लुटियन्सनं तयार केलेली आहे, स्ट्रक्चर सगळ्या गोष्टी कुठे कुठे असायला पाहिजेत काय काय, आणि पोलिसांचे खूप सारे असे बॅरिकेड्स तुम्हाला बघायला मिळतील या ठिकाणी. रस्ता कुठलाही कधीही बंद होऊ शकतो आणि ट्राफिक दुसऱ्या रस्त्यांनी वळवल्या जाऊ शकतं मित्रांनो. तर आता आम्हाला ॲटो पकडायचा आहे आणि पुढचा वापसीचा प्रवास करायचा आहे. तर हे बघा इथे कावळा तुम्हाला दाखवलेला आहे. मी मी म्हणू शकत नाही की मी कावळे कावळे म्हणलं पण कावळे भेटले नाही. आणि बघा किती सारे पक्ष्यांना नाही का इथं खाण्यासाठी दाणे टाकलेले आहेत आणि हे पक्षी या ठिकाणी त्यांचं भोजन करताय. आणि अमितला काय मोह आवरलेला नाही या ठिकाणी फोटो काढण्याचा. खूप मस्त आहे हे. हो, खबूतर आहेत, खबूतर.
मका मकाची
हो.
तो मका आहे ना.
तर मित्रांनो आता दुपारचे नाही का पावणे तीन वाजलेले आहेत आणि आपण सकाळी बघितलंच की आपण इंडिया गेट बघायला गेलो होतो. काही कारणास्तव आपल्याला वॉर मेमोरियल बघायला मिळालं नाही, पण त्याची कसर आता आपण काढणार आहोत. आता आपण व्हिजिटला जातोय. आपण national museum जे आहे ते बघायला आपण जाणार आहोत आणि ते बघायला आता जस्ट आपण निघणार आहोत. आपल्यासोबत आज आपले प्रशिक्षणार्थी पण असणार आहेत आणि आम्ही कुठं थांबलेलो आहोत ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, हे I I P एचं हॉस्टेल आहे आणि या हॉस्टेलमध्ये आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. इथे ही रूम नंबर बारा आहे जिथे आपली राहण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि आता आपल्याला खाली उतरून आता बसमध्ये बसून आता जायचं आहे. तर चला मग आपण मस्त नॅशनल म्युझियममधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी एक्सप्लोर करून दाखवतो. आणि खूप प्रशस्त अशी ही संस्था आहे, सेंट्रल डिप डिपार्टमेंटची आहे. आणि सध्या दिल्लीमध्ये नाही का आभाळ आलेला आहे, तुम्हाला दिसतंय वरती.
चांगलंच आभाळ आले पण.
पाऊस आहे बेटा.
हे काय बघ ना, किती काळं कुट्ट दिसतंय.
पाऊस आला ना चांगला.
हो. अबे बस कुठे बाहेर आहेत का? बसेस कुठे बाहेर आहेत का?
हो, बसेस बाहेरच असतात.
हे बघा, ह्या दोन बसेस आलेल्या आहेत या ठिकाणी. या दोन बसेसमध्ये आता सर्व जे ट्रेनिंगला आलेले ऑफिसर्स आहेत त्यांना बसवून आता आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि सुरुवातीला आपण जाणार आहेत नॅशनल म्युझियमला. तिथे आपण एक्सप्लोअर करणार आहेत बऱ्याचशा गोष्टी, कारण नॅशनल म्युझियममध्ये भारताच्या ज्या काही पुरातन गोष्टी ज्या आहेत, ज्या हडप्पा संस्कृती असेल किंवा अजून आपण एलोरा आणि अजिंठा या संदर्भात ज्या काही पुरातन संस्कृती आहेत आपल्या, त्याच्या सर्व साहित्य त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत अक्षरधाम मंदिरामध्ये. तिथे मोबाईल आणि ह्या गोष्टी अलाउड नाही आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस तिथे अलाउड नसतात, त्यामुळे तिथे आपल्याला काही व्हिडिओ शूट करता येणार नाही. पण जमलं तर बाहेरचं जे काही पोर्शन असेल तर मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करेल मित्रांनो. तर आता आपल्याला एक दहा पंधरा मिनिटामध्ये निघायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही नाही का आता नॅशनल म्युझियममध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आमच्यासोबत जे आलेले सर्व प्रशिक्षणार्थी अधिकारी आहेत ते सर्व या ठिकाणच्या गोष्टीचं निरीक्षण करत आहेत, सगळ्या गोष्टी बारकाईने वाचत आहेत. म्हणजे ज्या काही पुरातन वस्तू आहेत त्या सर्व या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. पूर्ण जुना जो इतिहास आहे भारताचा तो इतिहास या ठिकाणी आपल्याला जिवंत पाहायला मिळतो मित्रांनो. हे आपण ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप जुनी संस्कृती आहे ही. त्यानंतर ह्या ज्या वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या अत्यंत सुंदर आहेत. हे काही तिबेटियन पाहुणे या ठिकाणी आलेले होते नॅशनल म्युझियम बघायला. त्यांच्यासोबत आम्ही फोटोही काढला थोड्या वेळानंतर नाही का. हे बघा, ह्या जुन्या काळातल्या जी आपली जेवण वगैरे तयार करण्याची ही भांडी होती. आणि मी आता तुम्हाला म्हणलं होतं की ही तिबेटियन जी पाहुणे होते आलेले त्यांच्यासोबत आता हे आमचे प्रशिक्षणार्थी फोटो काढायला या ठिकाणी रेडी झालेले होते. त्यांनाही आनंद झाला होता की फॉरेनर बघून नाही का. मग त्यांचा फोटो काढताना आम्ही पाहिला आणि मग आम्ही म्हणलं की आम्ही यांच्यासोबत फोटो काढूया. तो काढलेला आहे, मी आपल्या थंबनेलवरती तो फोटो टाकलेला आहे मित्रांनो. आणि अशा खूप साऱ्या मूर्ती या ठिकाणी आहेत, नटराजची मूर्ती आहे. आणि हा एक व्ह्यू आहे नॅशनल म्युझियमचा, म्हणजे बाहेरचा नाही का. हा असा गोल राऊंड आहे आणि त्या गोल राऊंडमध्ये पूर्ण अशा प्रत्येक याच्यामध्ये अशा वस्तूच ठेवलेल्या आहेत. संस्कृतीचं आपल्याला या ठिकाणी भरपूर काही माहिती मिळते. ही आता पुरातन काळातली जी सोन्याची दागिने आहेत ती दागिने या ठिकाणी आपल्याला
बघायला मिळत आहेत मित्रांनो. आणि थोडासा आवाज जास्त होता, त्यामुळे मी आता व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या सांगत आहे या ठिकाणी. तुम्ही जर दिल्लीला गेलात तर नक्कीच नॅशनल म्युझियमला जा मित्रांनो. तिथे गेल्यावर आपल्याला कळेल की किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत त्या ठिकाणी. नॅशनल म्युझियमचे आमचं व्हिजिट संपली आणि त्यानंतर आम्ही निघालो अक्षरधाम मंदिराला. तुम्ही बघू शकता आता आपल्या कॅमेऱ्यातून आपण अक्षरधाम मंदिर ते समोर दिसतंय, ते अक्षरधाम मंदिर आहे दिल्लीचं. खूप भव्य दिव्य परिसर आहे हा. म्हणजे पार्किंगची जागा बघून तर तुम्हाला आता कळालेच असेल की किती मोठा भव्य दिव्य हा परिसर आहे. म्हणजे हजारो हजारो भाविक त्या ठिकाणी दर म्हणजे मंदिर बघायला येतात, दर्शनाला येतात. नीलकंठ महाराजांचं पूर्ण त्या ठिकाणी जीवन चरित्र जे आहे ते आपल्याला दाखवलं जातं त्या ठिकाणी. तर आता आपल्याला नाही का हा जो प्रवेशद्वार आहे या प्रवेशद्वारामधून आपल्याला मध्ये जायचं आहे. पण मी सांगितल्याप्रमाणे अक्षरधाम मंदिरामध्ये कुठलंही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये घेऊन जाण्यास परवानगी नाही आहे मित्रांनो. तर त्यामुळे कसं आहे, अक्षरधाम मंदिर मी तुम्हाला बाहेरून दाखवलेलं आहे. आता मोबाईल सर्व आम्हाला बसमध्येच ठेवायचे आहेत, त्यामुळे चला मग आता.
तर मित्रांनो, आत्ता नाही का जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत आणि एक दहा मिनटं आधी नाही का मी आता म्हणजे इथे रूमवरती पोहोचलेलो आहे. आणि आपण आजच्या व्लॉगमध्ये नाही का मित्रांनो बऱ्यापैकी आपण सकाळी इंडिया गेट एक्सप्लोअर केला. त्यानंतर नॅशनल म्युझियममध्ये सुद्धा मी बऱ्याच काही गोष्टी आपल्याला या व्लॉगमध्ये दाखवलेल्या आहेत. पण अक्षरधाम मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण गेलो त्यावेळेस तिथले सिक्युरिटी प्रोटोकॉल्स असे होते की तिथे मोबाईल आपल्याला अलाउड नव्हता मध्ये घेऊन जायला, त्यामुळे आपण मोबाईल त्यामध्ये घेऊन जाऊ शकलो नाही. आणि एक साधारणतः तीन साडेतीन तास आम्हाला विदाऊट मोबाईल सगळ्यांना तिथे थांबावं लागलं, कारण तिथे कुठलाही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये घेऊन जाता येत नाही. आणि त्याचबरोबर खूप सारे वेगवेगळे प्रोटोकॉल्स आहेत तिथे. आणि तिथलं तिकीटसुद्धा जवळपास साडेतीनशे रुपयापेक्षा जास्त असं तिकीट होतं. आणि तिथे मध्ये गेल्यानंतर खूप असा भव्य दिव्य परिसर आहे, जवळपास शंभर एकर मध्ये पसरलेला तो परिसर आहे. बऱ्यापैकी म्हणजे काहीच गोष्टी तिथे आम्ही बघितल्या. मुख्य मंदिरात तर काही खूप गर्दी होती, अफाट होती, तिथे काही जाता आलं नाही. पण आम्ही एक मस्त नीलकंठ स्वामींचं जे जीवनगाथा आहे त्याचं एक आम्ही तिथे एक थिएटर होतं, खूप सुंदर थिएटर होतं, तिथे आम्ही त्यांचं एक छोटीशी फिल्म पाहिली. त्यानंतर तिथे एक बोटीने, अंडरग्राऊंड बोटीने एक प्रवास होता, ज्याच्यामध्ये भारताची पूर्ण संस्कृती तिथे दाखवलेली होती. राजे महाराजे ऋषीमुनी, भारताने काय काय शोध लावलेले आहेत, ऋषीमुनींनी सर्व गोष्टी दाखवलेल्या होत्या. आणि ते अक्षरशः जिवंत असल्यासारखे त्या ठिकाणी सगळ्या त्या मूर्ती आपल्याला दिसत होत्या. तो एक एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि त्यानंतर तिथला जो लाईट शो आहे तो अत्यंत सुंदर होता, तो पण बघायला खूप गर्दी बनलेली होती. सगळं बघून आता आम्ही सगळे पोहोचलो. आणि आज काय झालं की पाऊस पण सुरू झालेला होता, पावसाने आम्हाला थोडं ओलंचिंब केलं. आता
भूक लागलेली आहे, जेवण पण नाही केलेलं आहे. आता पटकन मी जेवायला जातो मित्रांनो. तुम्हा सर्वांना आजचा व्लॉग जर नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन जर कोणी आपल्या चॅनलवरती आलेलं असेल तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तर आता भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.